Welcome back to my channel. आता बघू शकताय तुम्ही, अंधार आहे सगळीकडे. <laughs> पावणे पाच वाजले होते, तर म्हटलं चला उठूया. खाली यायला लागले कारण आज आमच्याकडे सुवासनीचा कार्यक्रम आहे. म्हणजे आमच्याकडे पिढीनपिढी चालत आलेली पद्धत आहे की जेव्हा आपल्या घरात लहान मूल जन्माला येतं तर तेव्हा आमच्याकडे लक्ष्मीच्या सवासणी घातल्या जातात. तर आस्था जन्मल्यापासून आम्ही काही सवासणी घातल्याच नव्हत्या, लॉकडाऊन वगैरे असल्यामुळं तसंच राहून गेलं होतं. तर आता आम्ही तीन वर्षानंतर आज आम्ही सवासणी घालतोय आयुषच्या आणि आस्थाच्या. तर नक्की पहा आजचा पूर्ण ब्लॉग.
असं तुमची बॅटरी टॉर्च आहे म्हणजे इकडून खिडकीतून कोण लावायला लागले? हो, बोलते कसलं बाई. एखाद दीड घालू
हा घालाय.
हा बसल की एखाद जास्त
हम्म. बसते. मोठ्या कुकरमध्ये घालताय का दीड?
मोठ्यात जास्त घालते ना, पाकिट दिसतात ना डाळीची.
हम्म.
माझ्या डाळ जास्त क्वांटिटी मध्ये घालतो तेव्हा समजतं ना.
हा. हळद घालत असताय का डाळीला?
त्यात वरनं टाकते पाण्यात.
हा तेच.
आज आपल्याकडे एकवीस सुवासणी आहेत, त्याच्यामुळे आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आणि इथं मी दोन सव्वा दोन किलो डाळ आता शिजायला घालते. खीर वगैरे पण बनवायची आहे, खूप जास्त धावपळ आहे, पण आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पहा. आज थर्टी फर्स्ट आहे, पण तो आज आम्ही सुहासनींसोबत सेलिब्रेट करणार आहे, तर नक्की पहा बरं का.
वहिनी ब्लॉगिंग करते, पारुश आहे का म्हणून मी दाखवत नाही.
<laughs> दिसते की पलीकडे तिकडं.
दिसतंय का? अजून ती पण घालायची.
आज काय मग थर्टी फर्स्टची पार्टी आमची जोरात होणार आहे सगळ्यांसोबत. <laughs> खूप मजा येणार आहे तुम्हाला पण पाहायला. <laughs> त्याच्यासोबत आमची खूप धावपळ असणार आहे बरं का.
मला तर वाटतं त्यांनी यायच्या आधी सुरू होईल उरकून.
हा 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 पोळ्या सुद्धा होत्याला वाटतंय मला पण.
होतेल होतेल. हा
आता मेन काम तर झालंय ना मग तयारी.
झालं की डाळ शिजायला लागले, भिजायला टाकले.
हा हा देवपूजा झाली तर मी आपला रोजचा पोरांचा स्वयंपाक करून घेईल.
हा झालं माझं, एकच मिनिट फक्त रांगोळी थोडी काढते.
हम्म.
हे तर खीर भिजायला घातले थंड पाण्यात, लवकर शिजल म्हणून आहे नाही. आणि हे बघा सकाळच्या फोडण्या चालू झाल्या. फ्लावर पिल्ली पिल्ली नाश्ता द्यायसाठी आहे नाही मामांना. तिकडं बघ की एकदा. हा मस्त दिसायला. <laughs> या सकाळी सकाळी चहा घ्यायला.
सुट्टी असं आपण नाही.
हा.
लागलं सिंदूरच आहे तिथं,
लाल चांगला दिसत नाही मला.
चॉकलेट बी आहे तिथं.
हाय का?
चॉकलेटी बघा. हा, पण जरा थोडा ड्राय झालाय.
रोज
हा, मी पण नाही लावलं.
काय
अग तू आज गणिताची वही घातली, पण तुला गणिताची वही छान दिसते.
हा सृष्टी नाही नाही, भूमितीचे त्रिकोण आहे, त्रिकोण आहे त्रिकोण.
सृष्टी वहिनी कशाची इंग्लिशची वही आहे. <laughs> हा, त्रिकोणी. हा,
तुझी कुठली? तुझी एबीसीडी दिसते,
आणि
<laughs> इंग्लिशची वही
ही लेटर बी ती आणि हा
हा.
छान दिसतंय दोघी पण.
तुझ्या पण साडी दाखव खाली.
ही माझी इंग्लिशची वही आहे.
हा ही गणितची वही आहे,
<laughs> हे गणिताची वही आहे. बॉक्स बॉक्स दिसते.
ही भूमितीची वही आहे.
हा, माझी लाडकी वहिनी ते तिच्यासारखी गोड गोड गोल चिरते.
आई कामाला मग तुझ्या हातावर
आणि तिथं नाही, दडकी नाही इथं मा- माझ
आणि तर माझी दुडकी जाऊ टमाटर तो दिला होता. हा
इथं माझी लाडकी इथं आहे, भाजीसाठी टोमॅटो चिरते.
त्यांच्यासारखी म्हणावं.
नाही तुझीच माझ्यासारखीच म्हणजे त्यांच्यासारखी टोमॅटो चिरते असं म्हणा.
अ? हा, तिच्यासारखी लाल लाल.
म्हणजे टोमॅटो रोहिणी सारखी आहे ती, लाल लाल गाल टोमॅटो द्यायचं ना तिथं, माझं थोडी जायचं आता, आहे की नाही?
हम्म.
आत्ती बघू, मस्त मस्त
आपल्यात सगळी पांढरीच कशी येते काय माहित.
बघू. आवरा आवरा, चला पाणी गरम झाले माझ्या इकडे तोपर्यंत. पाणी गरम आहे काय केलं? हा
आणि डाळ तर बघा एवढी मऊसूत आणि इतकी छान शिजले की काही विचारूच नका. कलर किती मस्त आलाय ना हळदीमुळे बघा. <laughs> मस्त शिजले.
खालचा इकडचा
कुठला मोठा थोडी डाळ आहे, बसायला घालते बघा बरोबर वरच्यात बसते का?
हे हे काय कटाची आमटी?
हा येळवणाची
कटाची आमटी येळवणी. हा, आपल्या ते येळवणी म्हणतात इकडे.
येळवणी म्हणतात, कुठं कुठं कटाची आमटी म्हणतात.
हा, हे आत्ताची तयारी चालू आहे, काय काय गोष्टी काढून द्यायच्या आपल्याला. सृष्टी मामीची भांडी पडेल तशी घासायची तयारी आहे सृष्टी मामी. आणि माझ्या तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे, रोजच्या जेवणाची पहिली.
आता किती वाजले बघ बरं, आपलं किती झाले
आता किती वाजले? सव्वा सव्वा सात वाजले.
सव्वा सात वाजले.
हम्म. मग आपलं पुरण, हा, रोजचा स्वयंपाक झाला, आपले सगळे जेवायचे.
रोजचा स्वयंपाक.
आमटी करायला लागली ताई, डाळ शिजली.
हा, आता सारखा द्यायचा आणि पुन्हा बाहेर जायचं खीर शिजू घालायला.
हा, मी आणि सृष्टी वहिनींनी चपाती करून घेतल्यात.
हा, चपाती, भाजी, फ्लावरची भाजी केली, मेथीची भाजी तयारी झाली.
चालेल हा.
बा नुसतं उठल्यापासून पडणं चालू आहे. आता मेथीची भाजी बनवायची चालू आहे घरातल्यांसाठी. आता आमटी झाली कट्टाची बनवून, येळवणीची. तुमच्याकडं काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून.
कटाची आमटी आमच्याकडे, येळवणीची आमटी आपल्याकडे म्हणते.
आपल्याकडे येळवणीची आमटी म्हणतात, कुठल्या भागात कटाची आमटी म्हणतात, आहे की नाही? हत्तींच काय चाललंय? <laughs> पुन्हा सारखा द्यायचा अजून. बघू रोहिणी.
आता सगळे एकदम होय, टोमॅटो जाण.
हा, सूर्य उगवला फायनली दिसला. हा, आहे की नाही?
हा, मग काय.
सव्वा सात वाजता, सव्वा सात वाजला.
सृष्टी वहिनी काय हाल देत नाही.
आणि इथं चालू आहे माझं पुरणाला चरका द्यायचं बघा.
बोलताना वाकडं झालं असतं बघा.
हा मग काय, झाऱ्यानं भारी येते हलवायला.
ही दुसरे कोणतं लय झाड आहे, कापतंय हाताला. अजून दिवस पूर्ण उगवला नाही ना, उजेडला येत नाही. हा,
फुल शर्ट घालू.
नको, गरम होतंय लय. परत नंतर गावात देवाला जाताना पुन्हा नवीन कपडे घालू. देवाला गावात जाताना दुपारी.
आता गेलं तसं. <laughs> आज चष्मा घातला नाही हो.
चष्मा म्हणलं दूर येते ना, लगेच दिसत नाही पुन्हा पुढं.
वाव, कसलं भारी झालंय पुरण.
डाळ चांगली शिजली आहे. आणि मी इकडं पुरणाला चरका देते तोपर्यंत इकडं रोहिणीनं आणि सृष्टीवहिनीनं कणिक मळायला सुरुवात पण केली बघा. पोळीसाठी आपल्याला माहिती आहे कणिक खूप चुरावी लागते. चालू आहे त्यांचं दोघींचं. माझे पुरण तयार होत आलेले बघा, किती मस्त मळून ठेवले.
हे कणकीचं दोन गोळ मिळून ठेवलेत.
<laughs> आता बाहेर जाऊन चुलीवरती याच्या पोळ्या बनवायच्यात बरं का.
दोघी मिळून पुरणामध्ये वेलची घालायची चालू आहे. वेलची, सुंठ, बडीशेप वास सगळीकडे दरवळत आहे. आमच्या आत्याबाईंना कळले, बायकांना चहा प्यायची तलब झाली, मनातलं कळलंय. त्यामुळे आत्यांची तयारी चहा स्पेशल, सुंठाचा चुरा बिरा घालून बनवतात.
हा
चहा पण मला नको आते.
का उपवास आहे यावं चांगला करतात आत्ती. सुंठ बिंट घालून करावं चहा आहे तर.
असला चहा आत्या बनवतात ना सृष्टीने येड उचल तुम्ही.
आता तर सुंठ बिंट घालून देतात बघा.
त्यांच्या लेकीसारखं.
रोहिणीला काम सांगू,
सांगा.
शाबू बीबू घालायचं आहे
हा, माझ्या आत्ता ध्यानात आलं.
अय राहू दे, आवरायचं पटापट आणि शाबू नको नको नको.
नाही नाही, बनवूया की.
करायचा पुन्हा.
आव राहू दे की
नाही नाही, तुझं झालं की पुन्हा हलवायला वेळ लागत नाही.
आत्यांचा पण उपास आहे. हलवायला हा उशीर लागत नाही.
कामात काम उग ही पडलंय म्हणून
हा, तुमचा पण उपास आहे, आत्याने पण उपास केलाय ना. एका आत्यांची चालू आहे.
झाला लागला वास.
वास लागलाय हो, पण भाजल्या जायफळ घालायचं.
आ ही घालाय नाही जायफळ
काय कसं सृष्टी वहिनी
ठेवलं जायफळ
ना.
जायफळ.
तिथं ठेवले कडाला. आधी जायफळ काढावं खिसणी बी जाते.
बरं चला, आता माझं काम वरचा कट्टा आवरते तुमच्या दोघींचं होस तर.
नाही कसं होतंय हो, वास लागतोय मग पुन्हा गरम भाजला ना पोळ्या पुन्हा खाताना तेवढा लई आपला.
तुम्हाला सांगू का, एकदा सवाशणी त्या माळशिरसला लग्नाच्या आधी मला घालायला लावलं होतं जायफळ.
हा,
मी सगळं संपवून खिसून टाकलं, बायकांना झोपच आवरणा.
आणि पण ती तसा फ्लेवर येतो जरा लय अतिरेक झाला ना आडूकाड.
आणि तिखट लागलं
एकदा आपण कशाला का झालता ताय, एकदा खिरीला काय तर झालं ना आपल्या हात नवी.
मला माहित नव्हतं ना हो,
तुलाच घालायला लावलं होतं त्या दिवशी मी जायफळ, आणि जरा जास्त झालं
मला माहित नव्हतं किती घालायचं ते.
जास्त पोळायचं ना असं नंतर नंतर असं नाही का इरिटेट व्हायचं खायला,
फ्लेवर असं पोळायचं असं होत होतं. हा होय होय.
त्यामुळे बेतातच घाल.
आपल्या बायका नव्हतं लय.
<laughs> मग चला आत्या आवरते मी, ठेवा जाऊ अमृत तुम्ही.
बघा म्हणलं हो.
हा जोर लागा के सृष्टी पुरणगच कटायचं तुम्हाला हालाय सांगितलं नाही. <laughs> मग काय रोहिणी येते का ग तुला एक हातानं? आत्तीने तो ठेवला बाई चहा. सूर्याच्या उजेडानं आत्ती काय दिसेना आता. पोळं ना तापले बघ. मला तर नॉर्मल तुला सांगायला भ्या वाटते आता. <laughs> शिवनीला कळलं का नाही का बरं ते?
अहो ही म्हटली की तसं होतंय.
मी तिला म्हणलं पोळायला जरा जपून कर, ते खरोखरच पळतंय तिला.
आता आपली फक्त जवळपास सगळी तयारी झालेली आहे. आतमध्ये आता तुम्ही बघितलंच, पुरणाची तयारी सगळी झालेली आहे, कणिक मळून झालेली आहे, आपली कटाची आमटीसुद्धा तयार आहे. बाकी आता बाहेर पोळी बनवायची, भात, भजी, पापड सगळं. तर आता बाहेर आम्ही सगळं आवरून घेणार आहे. पण व्लॉग आपला मोठा होतोय म्हणून मी आज अर्धाच अपलोड करते. बाकीचा व्लॉग तुम्ही उद्या पहा. आणि तयारीचा आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.
इकडे.